असो, विमा असो की अंशतः असो, बाबा पाटलांनी सांगितलंय आम्ही भेद कधी करणार नाही, केला नाही, आहे की नाही हो पाटील साहेब? या ठिकाणी उपस्थित बाबा पाटील साहेब, ज्यांनी अतिशय योग्य असं मार्गदर्शन केलं आणि आमच्या महाराष्ट्र जुनी पेन्शन योजना कृती समितीचे राज्याचे समन्वयक दिलीप डोंगरे सर, आमचे बंधू बुलढाण्यावरून आलेले राहत सर, शक्ती कपूर, ज्यांना खूप सुप्रीम कोर्टाचा अभ्यास आहे, वेळोवेळी अपडेट टाकतात सुप्रीम कोर्टामध्ये काय सुरू आहे, मोहल्ले सर कुठे गेले, काय गेले, असे आमचे बंधू वाळे सर, संजय वाळे सर या ठिकाणी बरेच वर्षापासून माझ्यासोबत काम करणारे, ज्ञानेश्वर हांडे सर, खूप वर्ष झाले की आम्ही दोघं सोबत काम करतो, म्हणजे आम्ही तिघं करत होतो, ज्ञानेश्वर म्हात्रे, हांडे सर आणि मी. ज्ञानेश्वर म्हात्रे पोचले आणि पोचले तर चांगलं काम करत आहे ते आपल्या विशेष म्हणजे प्रत्येक नुसतं पेन्शनचाच विषय नको, तर जो कोणता अडथळा शिक्षण विभागामध्ये येत असेल त्याचा अभ्यास पूर्ण, त्याचा विवेचन हे शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवणारा एकच शिक्षक आमदार आहे, तो म्हणजे ज्ञानेश्वर म्हात्रे.
बाजूला इथनं इथनं स्टेप मोकळा ठेवा.
कोणी तुम्ही फोन करा, कधीही फोन करा, मेसेज करा, तो व्यक्ती वैयक्तिक सुद्धा कामं तुमचं करतो. असे जर अजून 6 लोक असते, असे जर अजून 6 जण असते तर किती तुम्हाला इथे बसावं नसतं लागलं, काकासाहेबांना बसावं नसतं लागलं, तिकडे आमचे पंढरपूर ना, तुळजापूर, तुळजापूरचे हे सगळेजण ओळखीचे.
पुढे यायचं नाही. तिकडे जायचं नाही. जे येणारे मान्यवर
कदम सरांना असा वेगळा लढा लढावं नसता लागला.
उभं राहिला ना जरा थोडं
या सगळ्या गोष्टी का झाल्या की बऱ्याच वर्षापासून आम्ही आंदोलन करतो, आंदोलनामुळे या विषयाला धार आली, आंदोलनामुळे हा विषय जिवंत राहिला, आंदोलनामुळे हा विषय सभागृहात मांडला गेला आणि आंदोलनामुळे सगळे जागृत झाले की माझं भविष्य अंधारात राहायला नको आणि म्हणून येणारा काळ अंधारात नाही तर उजेडात असावा, यासाठी प्रत्येक व्यक्ती आझाद मैदानवर यायला लागला. मी बघितलं की 15 वर्षापूर्वी 4 ते 5 जण घेऊन मी आझाद मैदानवर लढत होती. माहित आहे तुम्हाला, हे सर मला खूप मदत करत होते. 4 ते 5 जण आमच्या अमरावतीचे घेऊन यायचे आणि इथे बसायचं. असं करता करता जनजागृती झाली आणि सगळ्यांना वाटायला लागलं नाही, हा आपल्यावर अन्याय झाला. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची नियुक्ती आहे आणि नियुक्ती असून आपण नोकरी करून आपल्याला अनुदान नाही, 100% अनुदान नाही, म्हणून आपली पेन्शन सुद्धा शासनाने हिरावून गेली. आता मी भारतीय जनता पार्टीचं काम करते, मी तिथे गेली होती, तिथं मी बघितलं सुप्रियाताई मोठ्या